Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर 50%पर्यंत आणि औषधींवर 20%पर्यंत सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.
Agilus Diagnostic Sakshi Wellness Centre, Sangamner, Tajnimala, Krishna Pride पहिल्या मजल्यावरची आमची लॅब आहे आणि गेल्या 22 वर्षापासून आम्ही अविरत सेवा संगमनेरकरांसाठी देत आहोत. तर जागतिक महिला दिनानिमित्त आपण सर्व पाहतोय की महिला ही घराची मुख्य गाभा आहे आणि या मुख्य गाभा जर चांगला असेल तर आपलं घरसुद्धा एक चांगल्या पद्धतीने आहे. म्हणून ॲजिलस डायग्नोस्टिक ह्या कंपनीने महिला दिनानिमित्त संपूर्ण बॉडी प्रोफाईल, ज्यामध्ये liver, kidney, thyroid, vitamin D, vitamin B12 अशा 92 प्रकारच्या टेस्ट की ज्याची कॉस्ट आहे 9150 रुपये आणि ती फक्त आम्ही कंपनीने 2499, पण त्यावर सुद्धा आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त साधारणतः 10 तारखेपर्यंत, 10 मार्चपर्यंत या टेस्टची किंमत 1850 रुपये फक्त आहे. त्याचा संगमनेर व संगमनेर शहरातील सर्व महिलांनी किंवा संगमनेर तालुक्यातील महिलांनी याचा उपयोग करून घ्यावा असं मी त्यांना विनंती करतो. आणि तुमचे हातपाय दुखत असतील, डोकं दुखत असेल तर आपल्या शरीरात काहीतरी कमतरता असते, कोणती गोष्ट एकदम होत नाही. म्हणून ह्या टेस्ट जर केला तर यातून आपल्याला शरीरामध्ये काय कमी काय जास्त याप्रमाणे डॉक्टरांना सुद्धा ट्रीटमेंट करायला एकदम सोयीस्कर होत जातं. म्हणून ह्या टेस्टचा पूर्ण बॉडी प्रोफाईल म्हणून एक पॅकेज आहे, त्याचा फायदा महिला दिनानिमित्त आमच्या भगिनींनी घ्यावा असे मी त्यांना विनंती करतो. प्रिव्हेंटिव्ह हेल्थ पॅकेजेस की जे आजार होण्यापूर्वी आपण टेस्ट करतो, तर त्या टेस्ट कोणी केल्या पाहिजे की ज्यांचे हातपाय दुखतात, केस गळतात, हातपायांना मुंग्या येते, चक्कर येते, वारंवार तोंड येणे किंवा अशक्तपणा वाटणे, शरीर स्थूल होणे, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या शरीरात ज्या घटना घडतात त्यावरून आपल्याला कळत नाही. आणि म्हणून हे जर प्रिव्हेंटिव्ह हेल्थ पॅकेज जर केलं तर त्यातून आपल्याला आपल्या शरीरात काय कमी आहे काय जास्त आहे याचा अंदाज येऊन त्याप्रमाणे आपण ट्रीटमेंट केली तर आपल्याला आजार होण्यापासून आपण ते बचावू शकतो. म्हणून की ह्या टेस्ट कोणी कराव्या तर 18 वर्षाच्या मुलं किंवा मुलींपासून तर 80 वर्षाच्या वृद्धांपर्यंत या सर्वांनी दरवर्षी आपण ह्या टेस्ट केल्या पाहिजे, कारण जेणेकरून आपल्याला, आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, दर 6 महिन्याला ते गाडीची सर्व्हिसिंग करतो, पण या शरीराची सर्व्हिसिंग पण गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला काय कमी काय जास्त त्याप्रमाणे जर ट्रीटमेंट केले तर आपण आजार होण्यापासून वाचू शकतो. म्हणून prevention is better than cure हे जे म्हटलं जातं ते तितकं 100% खरं आहे. आणि ही टेस्ट ॲजिलस लॅबमध्येच का करावी? कारण ॲजिलस डायग्नॉस्टिक ही भारतातील अग्रगण्य समजली जाणारी कंपनी आहे की जिथे क्वालिटी एकदम परफेक्ट असते आणि ॲक्युरसी आहे, कॅप ॲक्रेडिटेड आहे की जी गव्हर्नमेंट कॅप ॲक्रेडिटेशन देतं, तर जिथं क्वालिटीलाच महत्त्व दिलं जातं. म्हणून सुशिक्षित स्टाफ असतो तिथं आणि वेल क्वालिफाईड स्टाफ असल्यामुळे रिपोर्ट एकदम प्रॉपर येतात. म्हणून या ठिकाणी आपण जर टेस्ट केली तर ॲक्युरसीचं प्रमाण खूप वाढतं.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.